नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत पारगाव, निमगाव सावा, 14 नंबर आदी गावात गेल्या काही महिन्यांपासून घरफोडी करून दुचाकी चोरणाऱ्या दोन चोरट्यांना पोलिसांनी तपास करून जेरबंद केलाय.
ही दोन चोरटी आहेत संगमनेर तालुक्यातील घारगाव इथं राहणारी. कामानिमित्त पुणे जिल्ह्यातील नारायणगाव आदी ठिकाणी येऊन दिवसा आसपासच्या गावात टेहळणी करत आणि सावध शोधून रात्रीच्या वेळी घरफोडी करत. घरफोडी केल्यानंतर जाताना दुचाकीही चोरत. या दोन चोरट्यांनी आणि त्यांच्या साथीदारांनी आतापर्यंत 10 मोटारसायकली चोरल्या तर 4 ठिकाणी घरफोड्या केल्या आहेत. वाढत्या चोऱ्यांच्या तक्रारी आल्यानंतर पोलिसांनी पारगाव, निमगाव सावा, 14 नंबर, भोरवाडी आदी परिसरात सखोल तपास केल्यानंतर पोलिसांना गुप्त खबऱ्यामार्फत आरोपी नगर जिल्ह्यात संगमनेर तालुक्यातील घारगाव परिसरातील असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पोलिसांनी नारायणगाव परिसरात भाड्याने राहणाऱ्या लोकांची माहिती घेतली असता आरोपी अमित भुतांबरे आणि रवी कराळे यांना ताब्यात घेण्यात आलं. पोलिसी खाक्या दाखवताच या दोनही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. तसंच गुन्ह्यात अजून 2 अल्पवयीन आरोपी असल्याचीही माहिती दिली आणि आरोपींची उकल केल्याची माहिती जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती जयश्री देसाई यांनी दिली.
हद्दीत वेगवेगळ्या ठिकाणी मोटरसायकल आणि घरफोडीचे गुन्हे दाखल होते. या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशनचे इन्चार्ज API Mujawar यांना वेळोवेळी मार्गदर्शन केले. त्यांनी सापळा रचून 2 आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून 10 मोटरसायकली जप्त केल्या, तसेच घरफोडीचे गुन्हे देखील उघड केले. आतापर्यंत 5 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून आणखीन यामध्ये 2 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. ह्या 2 आरोपींनाही आपण तात्काळ ताब्यात घेणार आहोत आणि ही संपूर्ण कारवाई API Mujawar आणि त्यांच्या टीमने केलेली आहे.
तपासकामी पोलीस अधीक्षक डॉक्टर जय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक राजकुमार शिंदे, उपअधीक्षिका जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक TY Mujawar, police उपनिरीक्षक Hemant Bhangale, Sandeep Mhaske, head constable Kailas Dhamale, Aba Chandgude, Shankar Bhavari, police Naik Deepak Sable, Suyog Londhe, Avinash Lohote, Bhima Londhe, Pravin Lohote, Shyam Jaybhabe, Sharad Surkule, Pralhad Awhad, police मित्र रोहित जाधव यांनी परिश्रम घेतलं. प्रतिनिधी आयुब शेख, NTV news, Ambegaon.